Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसई विरार जिल्हा काँग्रेसची आज प्रांत कार्यालयावर धडक. शेतमालाला दुप्पट भाव व त्यावरील जीएसटी हटाव मोहीम. देशात कोणीही उपाशी राहू नये यासाठी दिवसरात्र उन्हाळा, पावसाळा आणि थंडीत अपार मेहनत करून जनतेच्या पोटाचा व त्यांच्या अन्नाचा विचार करणाऱ्या बळीराजा अन्नदाता शेतकरी हा भाजपा प्रणित केंद्र आणि राज्यात भाजपाच्या शेतकरी बळीराजा अन्नदाता विरोधी नीतीमुळे तो ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्याला दुप्पट भावाचे आश्वासन देऊन गेली दहा वर्षे सत्तेत असलेल्या भाजपा महायुती सरकारने कोणतेही शासन स्तरावर मदत केलेली नाही. शेतकऱ्यांचे कधीच एक पैशाचे कर्ज माफ केले नाही. उलट तीन काळे कायदे आणून त्यांना श्रीमंत उद्योगपतींचे गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला गेला. आज भाजपाच्या शेतकरी विरोधी भूमिकेमुळे पशुधन व इतर शेतावर अवलंबित व्यवसाय संपुष्टात येत आहेत. जर शेतकरी जगला नाही तर देश व देशाची जनता जगणार नाही. अन्नदाता बळीराजा शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आणि आपल्या भावी पिढीसाठी त्याच्या शेतीमालाला दुप्पट भाव देण्यासाठी शेतीसाठी लागणारे बी बियाणे, खत व अवजारे ही ही जुन्या दराने उपलब्ध करून देण्यात यावीत, तसेच यावरील जी एस टी हटवावा व त्यांना कर्जमुक्ती द्यावी यासाठी वसई विरार शहर जिल्हा काँग्रेसतर्फे शुक्रवार सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता काँग्रेस जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कोटनाका, वसई येथे आंदोलन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती देताना ओनिल अल्मेडा म्हणाले, केंद्राला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणाऱ्या महाराष्ट्राला केंद्राने तुटपुंजा निधी देऊन ठेंगा दाखवला आहे. स्थानिक शेतकरी बागायतदार यांचे वारस तक्ते, महसुली कामे खूप काळापासून प्रलंबित ठेवली जातात. त्यातून गरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून पैशांची मागणी केली जाते. येथे सर्व महसुली कामे आणि वारस तक्ते करून देणेकामी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांनी संयुक्तरित्या शिबिरे आयोजित करून प्रलंबित कामांचा निपटारा करून बागायतदार व शेतकरी यांना दिलासा दिला पाहिजे. सरकारी व आरक्षित भूखंडे मोकळी करून ताब्यात घेण्याची मोहीम राबवणे आवश्यक आहे. तहसील कार्यालयातील बाबू, तलाठी व मंडळ अधिकारी यांचा मलिदा कमवण्याकडे जास्त लक्ष असल्यामुळे कामे प्रलंबित राहतात. त्याचा सर्वसामान्य शेतकरी वर्गाला नाहक भुर्दंड सोसून त्रास सहन करावा लागतो. मागील महिन्यात वारस तक्ता बनवण्यास येणाऱ्या महिलेच्या इब्रतीवर एका तलाठ्याने हात टाकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. त्यामुळे वसईत आंदोलने झाली. जी महसुली कामे प्रलंबित आहेत त्याचे ठोस कारण संबंधित शेतकऱ्याला देणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना सनदीप्रमाणे वेळेत सातबारा फेरफार फेरफार उतारे दिले पाहिजेत, परंतु असे होत नाही.
सर, आज आंदोलन जो निकाले थे उसके बारे में सर क्या बोलना चाहते हो?
जे कर्मचारी व अधिकारी मागील दहा पंधरा वर्षापासून वसई तहसीलदार कार्यालयात ठाण मांडून बसले आहेत त्यांच्या वसईबाहेर बदल्या झाल्या पाहिजेत.
नहीं, आज वसई विरार जिला कांग्रेस की तरफ से जो आंदोलन था वो किसान विरोधी मोदी सरकार और किसान विरोधी खोखा सरकार, मतलब महाराष्ट्र सरकार है, उसके विरोध में आज का आंदोलन था।
हीच निर्ढावलेली मंडळी सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून पैशांची मागणी करीत असतात, असेही ते शेवटी म्हणाले.
आपने देखा है कि उनके जो भी आश्वासन दिए जाते हैं मोदी सरकार की तरफ से, पूरे किए जाते नहीं, जुमलेबाजी चल रही है।
धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
किसानों ने आंदोलन करने की कोशिश की, दिल्ली पहुंचने की कोशिश की, दिल्ली में पहुंचने दिया नहीं। और अभी जो बजट आया उसमें महाराष्ट्र के किसान को कुछ प्रावधान नहीं है, ना महाराष्ट्र के ना देश के किसान को प्रावधान है। जी एस टी किसानों के औजारों के ऊपर, बियाणों के ऊपर, बीजों के ऊपर जी एस टी लगा लगा रहे हैं, मतलब उनके पास से वसूली कर रहे हैं, मगर उनको कर्ज माफ़ी देने का जो बात है वो बिल्कुल किया नहीं। तेलंगाना में कांग्रेस की सरकार है, कांग्रेस ने किसानों को पूरा कर्जा माफ़ किया है और वही नाना पटोले जी ने आश्वासन किया है, आश्वासन दिया है किसानों को कि अभी जो अक्टूबर में सत्ता बदल तो हो रहा है, महाविकास आघाड़ी का सरकार आ रहा है, तो उसमें डेफिनेटली किसानों का ध्यान रखा जाएगा, पूरी कर्जा माफ़ी दी जाएगी और जो भी उनके सवाल है उनको उत्पन्न बढ़ाने के लिए और एम एस की एम एस पी का जो सवाल है वो भी सवाल गारंटीड लीगली एम एस पी कैसा दे सकते हैं वो भी महाराष्ट्र के लिए करने का वादा दिया है और वो वादा पूरा अक्टूबर के बाद जो नई सरकार आएगी वो डेफिनेटली करेगी, ऐसा हमको गारंटी है।
धन्यवाद सर. क्या बोलना चाहते हो आप, बोलिए.
आज तो ये जो निषेध मोर्चा है वो खास करके इस सरकार के विरोध में, क्योंकि ये सरकार शेतकरी के विरोध में, और शेतकरी सिर्फ वो जो आ, मैदान में काम करते हैं, खेत खलिहान में काम करते हैं, वही नहीं है। तो यहाँ पे जो शेतकरी, जो अन्नदाता पे कोळी समाज है, जहाँ से मैं आता हूँ खाटिक समाज है, धनगर समाज है, ये सब शेतकरी वर्ग है जो इस देश को अन्न पुराते हैं। और इस पूरे समाज के खिलाफ ये मोदी और ये एकनाथ शिंदे सरकार है। और ख़ास करके मैं कहना चाहूँगा क्या जो हमारे आठ सौ किसान वहाँ पे मर गए और यहाँ पे जो हज़ारों शेतकरी जो आत्महत्या कर रहे हैं, उसका खून तो इनके नाम पे है ही, लेकिन आज जो हमारे पूरा महाराष्ट्र की भूमि नहीं, पूरे हिंदुस्तान की भूमि खून से भरी हुई है किसानों से। और हमारे जो गृह मंत्री है और उप मुख्यमंत्री है अजित पवार, वो गुलाबी कपड़े पहन के घूम रहे हैं, मतलब वो हमारे किसानों का मजाक उड़ा रहे हैं। जब पूरी भूमि हमारी खून से भर गई किसानों की आत्महत्या से, और हमारा उप मुख्यमंत्री गुलाबी कपड़े पहन के क्या समझाना चाहता है, दुनिया को क्या दिखाना चाहता है, क्या मैं पागल हूँ या सबसे शाना मैं हूँ? तो हमारा यही कहना है, और किसानों को, धनगर, खाटी, कुणबी, कोळी, पूरे समाज को हमारा यही कहना है कि आपकी शहादत व्यर्थ नहीं जाएगी। आने वाली कांग्रेस सरकार, राहुल गांधी आपके खून का बदला लेगी और फिर से इस देश में जय जवान जय किसान और जय विज्ञान का ही नारा गूंजेगा। धन्यवाद.
धन्यवाद सर.
आहे. मी अ, वसई विरारमध्ये प्रभाग समिती आहे अध्यक्ष आहे. अ, आपण जे आता एम एस पीवर आपण जे आंदोलन घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या विरोधात आपण जे आंदोलन घेतलेलं आहे, कॉन्सेप्ट क्लिअर आहे की आपण शेतकऱ्यांना कुठेतरी अडवतो आणि शेतकऱ्याला अडवल्यामुळे आपल्या ॲग्रिकल्चरचा जो वाटा जी डी पीमध्ये होता नाईन्टीन नाईन्टी वन आणि नाईन्टीन सेक्टरमध्ये, त्या टायमामध्ये आपला पस्तीस टक्केचा वाटा ॲग्री ॲग्रिकल्चर सेक्टरचा होता, पण तो दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये तो कुठेतरी जाऊन पंधरा टक्क्यावर आलेला आहे. आणि आता जर आपण असे समजा शेतकऱ्यांना अडत गेलं, जी एस टी लावत गेलो, टॅक्सेस लावत गेले, तर तो आपला पंधरा टक्क्यावरून कुठेतरी गायबच होऊन जाणार आहे. आणि ह्या पंधरा टक्क्यावर कशामुळे आलेला आहे? ड्यू टू the industrialisation आणि सर्व्हिस सेक्टरमुळे. जर इंडस्ट्रियलायझेशनला सर्व तुम्हाला द्यायचं आहे तर मग शेती कशाला लावायची, तांदूळ कशाला वाढवायची? आपण प्लॅस्टिकचे चावळ पण घेऊन खाऊ शकतो, जसं चायनामध्ये देत आहेत तसं. तर इन शॉर्ट सांगायचा हेतू एवढाच आहे की आपण समजा उगवलंच नाही तर आपण खाणार काय? आणि सगळ्याच सगळ्याच गोष्टी इंडस्ट्रीमध्ये होत नाही आहेत, तर त्यासाठी agriculture sector plays a major role in the G D P of India. आणि आज ती जी डी पी आपली खाली गेलेली आहे आणि खाली जात राहणार आहे, कारण जो आपल्या भारताचा मोठा व्यवसाय होता शेतकरी आणि शेत शेती, हाच आपण कुठेतरी दाबत चाललेलो आहोत.
धन्यवाद.
तर त्यासाठी आपण काँग्रेसतर्फे एक आंदोलन घेतलेलं आहे आणि आज आपण इकडे त्याचा प्रस्ताव देखील मांडलेला आहे.
धन्यवाद सर.